पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण चौथं चालू झालंय. पाचवा प्रश्न आहे. वाक्य असं आहे बघा, कर्ण व एक बाजू, सॉरी कर्ण व एक लघुकोन दिला असता काटकोन त्रिकोण काढणे. प्रश्न बघा, कर्ण 7 सेंटीमीटर व एक कोन 40° मापाचा असणारा काटकोन त्रिकोण काढा. मग अशा वेळेस काय करायचं, आपल्याला दिलेला कर्ण जो आहे तो पट्टीच्या सहाय्याने काढायचा. घ्या पट्टी, ओके. पट्टीच्या सहाय्याने 7 सेंटीमीटर मापाचा कर्ण काढा. त्याला नाव द्या ए बी. बिंदू निश्चित करा. ज्यावेळेस काटकोन त्रिकोण काढायचा असतो त्यावेळेस दिलेला कर्ण दुभागायचा आहे. आता दुभागायचे म्हणजे काय, तर या कर्णाचे दोन समान भाग करायचे आहेत. मग काय करा, ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवा. ठेवलं, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या. हां, एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस रेषा दुभागायची आहे किंवा काही दुभागायचं असेल त्याचे दोन समान भाग करायचे असतील तर अशा वेळेस काय करा, नेहमी निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं. आपल्याला माहिती आहे इथपर्यंत निम्मा अंतर असू शकतं, त्याच्यापेक्षा जास्त एवढं असू शकतं, बरोबर. हां, मग निम्म्यापेक्षा अंतर घेतलं, सगळ्यांनी घेतलं. हां, मग वरच्या बाजूला कंस करा, खालच्या बाजूला कंस करा. केला. अंतर न बदलता बी बिंदूवर ठेवा. केलेले कंस छेदून घ्या. छेदले, ओके. ह्या छेदन बिंदूंना निश्चित करा. केले निश्चित. पट्टीच्या सहाय्याने सरळ जोडून घ्या दोन्ही छेदन बिंदू, अगदी तंतोतंत जोडले. ज्या ठिकाणी ही लंबरेषा आहे ती ए बी रेषेला दुभागते त्याला यम नाव द्या. दिलं यम नाव, ओके. आता काय करा, कंपास घ्या, कंपास यम बिंदूवर ठेवा. ठेवली. ए एवढं अंतर घ्या, तंतोतंत घ्या. बघा, ए एवढं घेतलं अंतर, किंवा बी एवढं जरी घेतलं तरी चालेल. घेतलं. आता असा ए बी रेषेवर अर्धा कंस काढा. काढला अर्धा कंस, ओके. आता आपल्याला किती अंशाचा कोन दिलेला आहे, 40. कोन मापक घ्या.
हे घेतलं कोन मापक, किती अंशाचा कोन दिलेला आहे? 40. मग ए बिंदूवर 40 अंशाचा कोन घ्या, तंतोतंत घ्या, थोडी इकडे तिकडे चूक होऊ देऊ नका. हे बघा, घेतला कोन मापक, 40 अंशावरती या ठिकाणी खून करा, केली. ओके. पट्टीच्या साहाय्याने ए बिंदूत हा जो कोन आहे 40 अंशाचा तो तंतोतंत जोडा, जोडला. ओके. मग आता काय करा, 40 अंशाचा कोन काढलाय म्हणून इथे 40 अंश लिहा, लिहिलं. ज्या ठिकाणी हा कोन या अर्धवर्तुळावरती छेदतो किंवा हे होतो त्या ठिकाणी पट्टीच्या साहाय्याने बी बिंदू जोडून घ्या. जोडला, त्याला नाव द्या या ठिकाणी सी. काय नाव द्यायचं? सी. अशा प्रकारे कर्ण आणि एक कोन दिला असता काटकोन त्रिकोण काढता येतो. समजलं? ओके.